किती दिवस झाले प्रशासन मला रोज विचारते मधुकर वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग मा बाकी सगळं ते काय सांगू सर आणि कस सांगू गेल्या वर्षी बहिणीच लगीन झालं दोन लाख रुपये होंडा घेतला आणि दीड तोळ सोन तावा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर वर तुझ्याने केस टाकली वावराच्या वाटण्याची पैसा गेला केस हरलो घराच्या वाटण्या झाल्या आता तर कुडाच्या घरात राहतोय ये उंदीर येतोय तर तिकडून घुसित्या पावसाळ्यात दाख घर गर गळतय घरातली भांडी कमी पडते पण पत्राचे पानं काय गळायचे थांबत नाही बाब गावलती काम करतो उचला पासून न गुर लागतो तरी बी आज भाकरी काढल्या तर उद्याची काळजी वाटते आई रोज टिकून घ्यायचा त्याच घर टिपती कुठन अनुपिल पैस आणि कस म्हणू बापाला या सगळ्यापेक्षा पेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे चला लिहून का सगळ्यांनी मधुकर याच्या पुढं असल्या वर्गात काहीही सांगायचं नाही याचा कुणावर काहीही फरक पडत नाही कळलं का प्रशासनाने नेमून दिलेली फी तुला द्यावीच लागेल मधुकर जाताना रूम मध्ये भेटून जा तुझ्या वडिलांसाठी एक निरोप आहे बस कल हा देऊ का सर ये मधुकर बस नाही हाय तो बा अरे ये रे बस नको ये म्हणलं ना मला सांग कोण कौन कोण असतं घरी हाय वडील असतात आणि दोन बहिणी लगीन झाले एके ते यंदा होईल बहिणीचं वय किती रे माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठे आहे चौदा म्हणजे तिचं सतरा असेल एवढं लवकर लग्न कसं काय कधी कधी परिस्थिती समोर हात टेकावे लागतात मॅडम सगळीकडेच तुमचे सरकारी नियम लावून चालत नाही शिक्षक असून तुम्ही असं म्हणता सर शाळेपेक्षा बाहेरच्या जगात जास्त वावरणारा शिक्षक आहे मी घरात तरण्यापुरेला ठेवून रानात जाणाऱ्या रा बापाच्या जीवावर उचललेल्या वजापेक्षा जास्त दडपण येतो आणि तेच मनावरचं ओझं हलकं करण्यासाठी तो तिच्या लग्नाचे घाय करत असतो पण तिने शिक्षण घ्यायला हवं होत असं तुम्हाला खरंच नाही वाटत अहो मॅडम याच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत त्यांना तर मुलीच्या शिक्षणासाठी कुठनं असणार आहेत सगळं फुकटच आहे ना जेवण पुस्तक कपडे सुद्धा तेवढच फुकट आहे मॅडम शाळा दुपारचं जेवण देते आणि त्याच जेवणाचा डबा आणल म्हणून पोरांना शाळेत पाठवणारा आईबा बघतो ना तेव्हा त्याच व्यवस्थेचा भाग असल्याची घरी भाकरीची तरा असल्यावर काय वाटतं याची झळ तुमच्यापर्यंत पुचली नसेल म्हणून तुम्ही असं बोलताय मॅडम ज्या घरी भाकरीसाठी आई आईबाप प्राणोमाळ फिरतात त्या घरचं सगळं त्या मुलीलाच बघावं लागतं की आणि कसं आहे मॅडम तुमच्या भूमी गोलापेक्षा भाकरीचा गोल जास्त मोठा असतो तिच्यासाठी बाई म्हणून काळजी वाटली म्हणून बोलले हीच तर अडचण आहे आपल्या शिकलेल्यांची आपण ते वाईट कस हे सांगतो हळहळतो पण प्रत्यक्ष अडचण सोडवत नाही इथून बाहेर पडत नाही मदत करत नाही भाषण करणारा नकोच आहे आपल्याला भाकरीची सोय करणारा हवाय आणि हे सगळं तो त्या मुलीचा बाप करतो म्हणून तो आपल्यापेक्षा कायम ग्रेटच आहे असं वाटतं मॅडम मला नाही न बापाला सांगितलं करतेल ते स्वाभिमान हा स्वाभिमान गरीबाच्याच धावणीला का बांधलेला असतो अजून एक कोड अरे बाबा घे तू मोठा झालास कामाला लागलास की कर परत मग तर झालं फक्त साडेसातशे हे जास्त आहेत अजून एक वाईट गुण इमानदारी अरे बाबा ठेव लागतील तुला आणि अजून काय लागलं तर मला मागायचं कुणासमोर हात पसरायचे नाहीत काय आणि तू काय काळजी करू नकोस मी नीट लिहून ठेवे तू मोठा झालास का आम्हाला लागलास हे कर मला परत पण आता एक शब्द बोलू नकोस उद्याची उद्या फी भरून टाकायची आणि आता फक्त अभ्यासाचाच विचार करायचा काय चला अरे फरू मध्या काय झालं रडायला सर रागवलं का नाही अभ्या फीच पैसे दिले सरांनी सगळे शिक्षक कुरकुटे कुठे रांगत तर काय काय कांबळे सर बे असत एक मिनिट बी लागला नाही हे काढून द्याला माझ्या बापाचं दोन दिवसाच कष्ट वाचवलं रे याने